ओली ए नाच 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 ना आता. हा कॉलेजच्या आपण निघालो आहे गाईज. तर चला आता लाल चौकीला आम्ही येणार आहे. कुठे जाऊ? पार्किंग मध्ये आहे. काय मॅडम व्हिडिओ हे कॉलेजचा. चला तर गाईज जाऊ कॉलेजच्या बाहेर. बघा तर सिक्युरिटी मॅडम बघू. मॅडम हो गॅसवाला पण आहे, सिलेंडरवाला कुठे? हा इथे कॅन्टीनला का? मॅडम नाही का तिथे? मॅडम पण नाही आहे. चला तर काय आता कॉलेजच्या बाहेर आले. चला चला, क्रॉसिंग लई डेंजर आहे. आता लाल चौकीला जाऊ. फडकेमध्ये टाइमपास करायसारखं काहीच नाही. फडके मैदान काय फडके मैदान खूप जण असतात, पण आपण इथे थांबणार नाही. आपल्याला लाल चौकीला जायचं आहे. काय लाल चौकीच्या सिग्नलवर पोहोचलेलो आहे आपण. तर सिग्नल पण लागलेला आहे. तर किती टाइम लागते सिग्नलला? मामी पण नाही आले अजून. बघू आता येईल मामी. आता सिग्नल सुटलेला आहे.
A few moments later.
घंटा दिला थांबल्या आता आले अर्धा.
अर्धा घंटा झाला थांबले.
हे बघ
आई एक घंटा झाला फोन लावता त्यावर लक्ष नेटवर्क नाही.
हे बघ फोन नेटवर्कच नाही मला.
मग फोन भेटला मित्रांना फोन लावायला, मित्रांच्या फोन दहा मित्रांचा नंबर लावायला लावून.
समझ रहे हो?
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ए अर्धा तास झाला मी थांबले आहो. हे बघ
हम्म मग मी बी तीन घंटे झालं तुला फोन लावताव, पण तुझा फोन नाही लाग.
हो अरे अर्धा घंटा बघ काय, अर्धा घंटा थांबले आहो. हे- ही आता
गाईच दोन घंटे झालं मी याला फोन करता, पण याचा फोन बंद.
ए काय बघा जरा चल मग बघ ना इथं पण.
या मित्र इकडे बघतो, किती बघ
चला आता राख्या बघू गाईच. माझ्या मोबाईल मध्ये चार्जिंग पण नाही, नेटवर्क पण नाही, मी फोन तरी कुठून करू. बघा गाईच आता मामी आलेली आहे राख्या यायला रक्षाबंधनला. ए मामी कुठे? बाबा मामी शेठ आहे.
कोणतं घेऊ रे?
जे तुला पटतील त्या.
हे घ्या ना, हे घ्या ना ताई, ते मस्त किती सुंदर आहे.
मला पटकन तेच घेतो मी.
स्वस्त आणि मस्त. हे बघ स्वस्त आणि मस्त पुस्तक, आपलं पुस्तक
नको तुझे मला या ए, तुझे नको द्या.
कंचा पूजन मारे होय.
या ना इथे आतमध्ये ते या, इथे भरपूर आहे.
आतमध्ये बघे ना काकाने ठेवल्या ना.
इथे आहेत ना, बघा ना, मस्त मस्त राखी आहेत. तर राखी हो ना, रा- राखी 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 असं असं काय आहे, दोन मिनिटाचं काम, जाऊ दोन तासासाठी बांधायची.
काकाच्या शॉपला विजिट करा. हा हा द- हा दोन तासासाठी अंदाजे, दोन
काय रे, बरोबर की नाही रे?
कितीला या?
तासासाठी पण
मी ते तुमच्यासाठी तीस रुपये.
मग जास्त घेता कमी
हे तीस रुपये ना घेशील पाचशे रुपये भावा सणवल्या. तीस रुपयाची राखी हे मला विचार करते
हा मग हे बरोबर आहे. आणि आता लाडक्या बहिणी आणि लाडक्या बहिणीचे पण पंधराशे तर ते वेगळे.
काय काटोऱ्या
वो ते पंधराशे वेगळं ना, आता तीस रुपयाची राखी घ्यायला विचार करते ना भावाच बोल्या पाचशे रुपये का रे, जसा कसा चालेल मामी.
मग ते आले आज बँकेत, मग रडतायत बघ.
गलत आहे, गल गलत आहे, गलत आहे.
किती हवे ताई?
भाऊच नाही दौरे मग काय
पाच भाऊस, पाच भावाजांचं पंचवीसशे झालं.
म्हणजे पंचवीसशे झाले आणि दीडशे रुपये.
हा ना राखीचे किती झाले? दीडशे रुपये प्रॉफिट करते, प्रॉफिट. रक्षाबंधन प्रॉफिट आहे मामी, रक्षाबंधन प्रॉफिट आहे.
पन्नास रुपयाला या. असू रक्त घातला तुझ्या
दीडशे रुपयाच्या राख्या बघा
ते लहान मुलांचे राखे नाही का?
हा लहान राखी.
भावासना दीडशे या दीडशे रुपयाच्या पाच राख्या घेतलेल्या आहेत.
हे हे घ्या, हे छान आहे बच्चा हे घ्या, हे
आता पंचवीसशे वसूल करणार आहे भावाकडून. बघा
हे डिसेंट राखी भारी आहे. मुलांसाठी अच्छा लाईट वाला.
नाही, त्याला त्यांना लाइटिंगच्या पाहिजे.
आनंद हलवाई जवळ थांबलेलो.
आनंद नाही, आनंद हलवाई.
काय बाबा गजर महाग म्हणून घेतलं नाही गजर
गजरे महाग आहेत आता मी नाही बोलत, यो बोलतोय.
खूप महाग आहे. चला आता जाऊ आपण फुल मार्केटला.
हा
चला मोबाईल आणि दे.
आता आम्ही आलेलो आहोत फुल मार्केटला.
ते चालू परताना
मामी बोल काय फुल मार्केटला आले?
फुल मार्केटला आले गाईज. पन्नासला दोनच गजरे देतात, पण ते बी खराब आहेत.
हा
आता आम्ही फुला घेऊ ना घरात गुपू.
बघा
किती कंजूस.
मामी कंजूस पण जाम करते आली, दिवसांदिवस कंजूस पण करते मामी. आली मामीचं कंजूस पण जाम म्हण. मामीचं आली कंजूस पण वाढलं ना ग.
हा गाई
राय जायचं तर आम्ही आता मार्केटला.
आतमध्ये आलेलो आहे आणि आता
मामी तुझं कंजूस पण वारल्यान.
आता आम्ही फुला देऊ.
हो फुला बघा, फुला बघा, निसती फुला.
तर आहे जाईत. तर मित्रांनो, आम्ही फुल मार्केटच्या आतमध्ये आलेलो आहे. आता फुला देऊ आणि घरी जाऊ. म्हणजे
मामी क फुला मन लागते नाही. मामी आली दिवसांदिवस निसती कंजूस होत चालले.
तर मोठा यायचा आहे
मामीला मोगरे लागतात, मोगऱ्याची फुला.
आणि जर
द्या चला.
लगेच द्या चला.
शंभरच द्या.
मामीनी पन्नास रुपयाचे गजरे घेतले आणि पन्नास रुपयां आर पन्नास रुपयान भागवले मामीने.
आता हार बघतो मी, हार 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 शंभरच घेतलं.
मामी भाग पन्नास रुपयान भागवले मामीने आता पन्नास.
नाही काही तीनशे रुपये किलो मोगरा होता, पण तेवढं मी काय एकटी करणार, म्हणून मी शंभरच फुला गजरे घेतलं.
हा नाही पन्नास रुपयान भागवले आता मामीने.
सर्व का रे
बस पन्नास रुपयान भागवले बघ. चल मामी, चल मामी. मामीने आता पन्नास रुपये भागवले. अरे यार फुलगुच्छे किती छान आहे
हार कशी आहे
बघा फुलगुच्छे.
देवाने ते सफेद वाला बघू ना.
कुठं? नको नको
बघायला चाललोय. ए हे कसं दिला? कालपट कालपट भरले ओलच जरती लावू द्या बरं.
रेतील चाल घे ना तू.
मम्मी हाते माझ्या
कणाला देवा ना ग, घे ना मग.
हम्म कमी नाही करा.
मम्मी माते
पाच
डिस्काउंट लाव का काय?
नको तुझ्या नुसतं ओलन खराब होतील.
हा ओले म्हणजे यार तू बी आली कंजूस पण करते मामी.
अरे कंजूस ओलन ते मध्ये
मला बघ मला मामी
हे बघ
मस्त
ओलन
ओले ते आता पाण्याचे या केले हो ना, ओला असतील ना. होऊ शकता. तीस तीस रुपयामध्ये भागवलेला आहे. मामी आली तीस तीस. मामीचा हिसाब म्हणजे डेंजर आली. मामीचा कामच डेंजर आली. तीस तीस रुपयान आली सगळे ग.
शंभर दिल्या बघ इमानदारीने.
शंभर दिला बघ, डिस्काउंट मध्ये दहा रुपये दिले. चल भाऊ, भाऊला जास्त पैसे दिले मामीनी. मामी जास्त पैसे दिले.
जास्त पैसे नाही, तो एकशे वीस मागत होता, तो ऐकतच नव्हता म्हणून त्याला एकशे शंभर दिलं.
हा हा
मग मुकाच म्हणलं
चला तर मग आता जाऊ पुढे. आता कुठे जायचा?
आता घरी.
Bye bye, tata, good bye.
<laughs>
आता आम्ही भेटतो कंटिन्यू आपल्या ब्लॉगला. अशात बोल ना, सबस्क्राईब करा चॅनलला. काय बोलत नाही मामी तू ना.
नो thanks, मत करो सबस्क्राईब.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
नहीं नहीं यार. बोल ना, कुठे चालले?
आले बाजारात जरा कोलबी आणायला नको.
सोरू ग नको ना, बघ सोरू ग. बघ अरुण पाटील कसा चाललेला बघ. आम्ही चाललेलो आहे कोणावर. आता गाडी ठेवली, आता आम्ही रिक्षाने जाणार आहे कोणावर. ही बघा आमची नवी मामी, ही आमची जुनीच मामी आहे. त्या रिक्षाची आता वाट बघतो कधी येते रिक्षा. बघू आता रिक्षा भेटली की जाऊ कोण गाव. ठीक आहे ना.
मग माहित आहे तिच्या ना उभी असते.
अरे कोणा बोलायला जेवायला फुकट जाऊ का? फुकट
मागे रे
हा फुकट जाऊ का?
पुरुष रिक्षाला जायचं असते.
गाडी घेऊन आलो आणि आता रिक्षाला चाललो. काय बोलतो पुरो? पुरो
आता आम्ही चालले आहे रिक्षाला. आता तुम्ही बघू शकता.
हा मामी पैसे देते त्याच्या ट्रेन मध्ये. मामी काय बोलू शकते? एक लाईट बँकेत मनी ब मॅने money cannot buy happiness.
आता बँकेत जायचंय, बँकेत मनी काढायचे. घेऊन आलं.
Come to Kongaon. चलो कोनगाव कोनगाव. थांब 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 रे भाऊ, थांब भाऊ. निघालेलो आहे बँकेतून. तर पैसे बिशे काढल्यान, मामीला खुशी झाले लाडके बहिणीचे पैसे काढल्यानंतर. ही मामी काय बनवते व्हिडिओ का? चला तर जाऊ. पाणी पण टायमावर आले. बघू आता आता कुठे जायचं आता ठरलं नाही अजून. कुठे तरी पाणी बघ, पाणी नाही.
पाणी आला
चल तवरा नाही पाणी, पाणी तवरा नाही.
गाइस, पानी आला गाइस, अभी हम लोग घर पे जाएंगे.
गाईच पाणी येला.
Bye bye, tata, good bye.
आता गाईच आता आम्ही चाललेलो आहे राधाकृष्ण हॉटेलला.
नुसती क्रेविंग क्रेविंग.
चला निसता भिजत बाई. आता राधाकृष्णा व्हेज ला आलेलो आहेत आम्ही. पोचलेले. बस ना कुठे वरते बी ना? हा वरती आहे ना. चल ये वरती जा. जातो गाई. राधाकृष्ण हॉटेल, हॉटेल राधाकृष्णा.
पैसा
कोण देगा पैसा? पैसा देगा पैसा. एंट्री
हाँ, कौन सा राइस चाहिए आपको?
काय काय आपको? Fry rice
fried rice में आपको paneer fried rice, Schezwan fried rice, Manchurian fried rice, veg fried rice rice
paneer से paneer Paneer
paneer.
paneer fried rice चाहिए।
ना पनीर टिक्का.
मसाला.
हा मस्त.
ना आठ रोटी.
आठ रोटी.
आठ रोट.
रोटी गेहूं का आएगा?
हा हा
गेहूं का आएगा रोटी?
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
रोटी बीट का रोटी आएगा.
बीट का दुसरा नाही घे, नॉन रोटी.
हाँ, मैदा का चाहिए?
हा कंच्या गावाच्या रोटी?
मैदा का मिलेगा.
माहिती द्यायच्या.
मैद्याच्या. मैदे का?
मैदा का ठीक है, एक पनीर टिक्का मसाला, एक पनीर फ्राइड राइस, आठ रोटी मैदा का.
हा मैदे केले. हाँ
बस पापड़ वगैरह दो स्टार्टिंग के लिए.
ठीक आहे. हा हा.
पापड दो ना.
बघा बाई, पहिली राधाकृष्ण हॉटेल राधाकृष्ण.
काही ना हजार रुपयाला चुना लावला याने मला.
बघा स्टॅटर बघा. नाही
मागितला पण पनीर पनीर मसाला अडीचशे.
पूर आलेला आहे स्टॅटर. स्टॅटर बघा, नुसती जोर घेतली स्टॅटर. पुरू पुरू बाई पण ऑन फायर. पुरूनी चटणी मुरवला. हा पुरू बाई
Five minutes later. Five.
Radhakrishna. विषय कसा क्वांटिटीचा क्वालिटीचा म्हणून घे विषय क्वांटिटी क्वालिटीचा.
बाबू रोटी आणि ठेव, राईस टाकतो तो. निंबू बी आहे, कांदा बी आहे का?
ही बघ मामी आता निसती जोर जेवणार. पुरू का ना शिकून. हा आम्ही नाही, आमचं आम्ही देव.
मी
तुम्ही खाल्ले ना तुझे तुझे दिसेल ना. हा नाही
नाही पप्पा
खाल्ले.
विचारा.
आठ हजार पंचावन्न, आठ हजार बोलता, आठशे पंचावन्न.
आत्रा
हे बा आठ हजार बिल बघून बघा मामीचा चेहरा बघा.
नानी आधा
हॉटेल हे मामी हॉटेल राधाकृष्णा. रुपयांचा बोसका. लाडकी बहीण योजना
काय किती ठेवलं गेल?
A few moments.
झाला ना. बोल काही आम. चला हॉटेल राधाकृष्णा.
हे नूडल्स
हे बाबा राईस पार्सल आमचं नाही, पार्सल करतो का? हा
Fifteen minutes later.
निघलेलो आहे हॉटेलवरून. हो हॉटेल राधा प्रँक केलेला आहे बाबासोबत.
बाबा सोबत.
आता तो प्रँक सक्सेसफुल होते का नाही ते तुम्ही बघा. बाबाचे आम्ही काढलेत पंधरा हजार, त्यातून आम्ही हजार रुपये हजार रुपये साईडला काढून ठेवले.
बघू बाबा काय बोलतो.
चौदा देणार बाबा.
ही बघ ती लाईन बघ, कोणती माहिती का लाईन?
बाबा आता काय बोलतं ते आता तुम्ही रिॲक्शन बघा.
दीपक भाऊ माहितीत ना, त्याचा मोठा भाऊ तो, त्याची पोराची पाच.
काय आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून काय बाबाचे रिएक्शन असेल काय नाही.
हा अजून एक चालू नाही बोलतोय. ही पाच ट्रॉली अजून एक घडी आहे.
चला आता जाऊन बघू. ओ
एक ट्रॉली कुठे आहे? त्याने दोघा पुस्तक
आठ, नऊ, एक.
यो आहे. काय अजून सिग्नल आहे.
अठ्ठावीस आहे.
काय?
चौदा हजारांना काही नाही.
अरे बाबा मोज नाही जाणी मामी मोज.
मोतू.
ए जानी मामी मोज जानी मामी.
चौदा
पंधरा हजार.
मा पंधरा हजार बा.
चौदा हजारांना मनाने माहीत घे.
अरे पंधरा हजार बाबा दे मी मोजतो दे.
मोजा नको मोजा.
जय मामी जर तीन चार झालं.
चार, पाच, छे, सात,
हा चार पाच ही पेनाचं लिहिले गई. आठ
नऊ, दहा,
दहा अकरा
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा छे, सात आठ नऊ दहा. दहा गेले. चला आता दोन वेळा मोजा आलो बघू आता बाबाचं काय.
मुझे मारो मारो मुझे मारो मारो.
आणि तो घरी आता इथून चला. काही जातात केसा विसा कापून निघलेलो आहे. हे दीड तास झाला केसा कापत होता. आई मुसीबत इथे रस्ता बंद आहे. ते आता फिरवायला लागल. रस्ता नाही का? हा रस्ता भी बंद है भाई, बंद है भाई, रस्ता भी बंद है. बघू आता तर रस्ता आहे का काका?
हाँ, ये जाएगा.
जाईल ना? कुठपर्यंत जाईल? प्लॅन परत जाईल का? प्लांट वर जायचा होता. प्लांट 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 पानी का प्लांट है वो.
प्लेन.
जाएगा ना इधर से गाड़ी?
हाँ, इधर जाएगा, मेरी बात सुनो, सीधा जाओ, फिर लेफ्ट लेना, लेफ्ट पकड़ के निकल जाना उधर आगे.
जाएगा ना? हाँ हाँ आगे के. Thank you काका. चला काकांनी रस्ता सांगितलेला आहे सांगून.
Fifteen minutes later.
गाईच ए गाईच ए रिक्की झाल. ए तुला कपडा नाही का भाऊ? के विषय काय तुला कपडा नाही दिला? हा पाहुणा.
Hello guys.
हा बोल बोल बोल. हा छोटू ग्रुप. तू कोणता ग्रुप?
मी कंचाच नाही.
कोणता?
बारावे कल्याण.
हा बारावी कल्याण. ओली ए नाच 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 ना आता. हा.